शिरपूरपासून जवळच असलेल्या सटीपाणी शिवारात लग्नाच्या अवघ्या आठव्याच दिवशी नवविवाहित दाम्पत्याने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना रविवारी सायंकाळी उघडकीस आली. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. आत्महत्येचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झाले नसून हा प्रकार आत्महत्या आहे की हत्या की आणखी काही याचा सखोल तपास शिरपूर शहर पोलीस करत आहेत. मृतांमध्ये पप्पू मांगीलाल पावरा वय 23 व त्याची नवविवाहित पत्नी लक्ष्मी यांचा समावेश आहे. पप्पू हा सटीपाणी गावातील शेतकरी असून त्याने काही दिवसांपूर्वी लक्ष्मीशी दुसरे लग्न केले होते. पहिल्या पत्नीपासून पप्पूला दोन लहान मुले असल्याची माहिती आहे. काहीसा विरोध झाल्यानंतर दोन्ही कुटुंबियांनी या विवाहाला संमती दिली होती. मिळालेल्या माहितीनुसार शनिवारी रात्री पप्पूने पिकांना पाणी देण्यासाठी शेतात जात असल्याचे सांगून घराबाहेर पडला. मात्र सकाळपर्यंत तो घरी परतला नाही. दरम्यान लक्ष्मीही घरात आढळून आली नाही. त्यामुळे कुटुंबियांनी शोध घेतला असता शेतातील लिंबाच्या झाडाला पप्पू व लक्ष्मी यांचे मृतदेह गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळून आले. विशेष म्हणजे दोघांनी एकाच दोरीने गळफास घेतल्याचे प्राथमिक तपासात समोर आले आहे. घटनेची माहिती मिळताच शिरपूर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किशोरकुमार परदेशी व उपनिरीक्षक संदीप दरवडे सह पोलीस पथक घटनास्थळी दाखल झाले. आपसिंग पावरा, राजू पावरा व सुकलाल पावरा यांनी मृतदेह खाली उतरवून रुग्णालयात दाखल केले. मात्र डॉक्टरांनी उपचार सुरू करण्यापूर्वीच दोघांचा मृत्यू झाल्याचे घोषित केले. या घटनेची नोंद शिरपूर शहर पोलीस ठाण्यात करण्यात आली असून कौटुंबिक वाद, सामाजिक दबाव, मानसिक तणाव किंवा अन्य कारणे याबाबत सर्व बाजूंनी तपास सुरू आहे. नवविवाहित दाम्पत्याचा असा दुर्दैवी अंत झाल्याने सटीपाणी गावासह शिरपूर तालुक्यात शोककळा पसरली आहे.